बीड जिल्ह्यातील शिरूर कासार येथील चर्मकार समाजाच्या तरुणीवर इम्रान खान नावाच्या एका नराधमाने केलेल्या अत्याचाराच्या विरोधामध्ये आरोपीला अटक करण्यात यावी या मागणीसाठी बीड जिल्हाधिकारी कार्यालयावर चर्मकार समाजातील गरीब कुटुंबाने उपोषण सुरू केले. मात्र राष्ट्रीय चर्मकार महासंघाने पाठिंबा देताच बीड जिल्ह्याचे पोलीस उपाधीक्षक भास्कर सावंत यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. तसेच हा इम्रान खान नावाचा आरोपी गावामध्येच फिरत असताना पोलीस अभय का देतात याच्याकडे सर्वसामान्य नागरिकांचं लक्ष लागले. आरोपीला तात्काळ अटक करण्यात यावी, अन्यथा होणाऱ्या परिणामास प्रशासन जबाबदार असेल असे पीडित महिलेने या ठिकाणी सांगितले. सविस्तर वृत्त असे की बीड जिल्ह्यातील शिरूर कासार तालुक्यातील चर्मकार समाजातील वर्षा सातपुते या तरुणीला इम्रान खान नावाच्या इसमाने अन्याय करून अत्याचाराच्या विरोधामध्ये त्या पीडित महिलेने शिरूर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली असून पोलिसांनी अद्यापपर्यंत त्या आरोपीला अटक केली नसून त्या आरोपीला अटक करण्यात यावी या मागणीसाठी पोलीस अधीक्षकांना निवेदन देऊन पीडित कुटुंब जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहे. या उपोषणाची दखल राष्ट्रीय चर्मकार महासंघ बीड पदाधिकाऱ्यांनी घेतली व त्या महिलेस पाठिंबा देऊन आरोपीस लवकरात लवकर अटक करावी असे निवेदन देण्यात आले असून अटक न केल्यास लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल असा इशारा या निवेदनात केला. यावेळी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे जिल्हाध्यक्ष विलास बामणे, प्रदेशाध्यक्ष रवींद्र बोरोडे, महाराष्ट्र युवती अध्यक्षा सुनीता नेटके, कार्यकारिणी सदस्य नारायण चांदबोधले, महिला अध्यक्ष चंद्रकला सोनवणे, जिल्हा उपाध्यक्ष राजू उनवणे, जिल्हा उपाध्यक्ष तुळशीराम वाघमारे, माजलगाव युवा तालुका अध्यक्ष प्रकाश आगवणे, तसेच शहर अध्यक्ष विजय नरहिर, बीड तालुका अध्यक्ष आनंद कांबळे, उपाध्यक्ष संतोष मस्तुले, मीडिया प्रमुख हरिदास तावरे, परमेश्वर जाधव यांच्यासह राष्ट्रीय चर्मकार समाजातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कारणामुळे तुम्ही आज उपोषणाला बसला तिथं?
आज 2 महिने अटक झाली नाहीये. 9 तारखेला 9 जानेवारीला गुन्हा दाखल झालेला आहे आणि आरोपीला अजूनही अटक झालेली नाहीये, काहीच नाहीये.
आवाज मोठा करा.
तर त्याच्यामुळे मी उपोषणाला बसलेली आहे की त्याला लवकरात लवकर अटक अटक करावी.
नेमकं काय प्रकरण होतं त्याच्यामुळे तुम्ही आज त्या आरोपीला अटक करण्याची तुम्ही मागणी करत आहात?
पोलीस वगैरे कुणीच मला साथ पण देत नाहीये, काहीच नाहीये. शिरूरचे पोलीस पण काहीच हे करत नाहीयेत आणि त्याला सगळं त्याची आई वगैरे ते सगळे नगरसेवक असल्यामुळे त्याला सगळं राष्ट्रवादीचा त्याला पाठिंबा आहे आणि त्याच्यामुळे मला कसलंच साथ भेटत नाहीये, पोलिसांचा पण भेटत नाहीये. त्याच्यामुळे ते आरोपी पकडला जात नाहीये.
नेमकी पोलिसाची काय भूमिका आहे?
पोलीस नेमकं काय म्हणतात?
ते म्हणतात की आमचा तपास चालू आहे, तपास चालू आहे, पण त्यांच्यावर काहीच रिॲक्शन नाहीये. ते उलट मलाच बोलतात ते लोक की आमचा तपास चालू आहे, हे आहे, ते आहे. ते लोक सुद्धा काही दखल घेत नाही. मी जाते तिथं तरी पण ते लोक मलाच बोलतात.
आत्ता तुमची मागणी काय आहे आत्ता?
तुमची मागणी नेमकी काय आहे?
माझी मागणी, माझ्या आयुष्याचा, माझ्या मुलाच्या आयुष्याचा प्रश्न आहे. आता माझं ते सगळं आयुष्याचं तर पूर्ण त्यांनी हे करून ठेवलं, तर माझं आयुष्याचा, माझ्या मुलाचा प्रश्न.
मरण उपोषणाला पाठिंबा आहे. जर या निर्णयाला न्याय मिळाला जर नाही तर तुमची काय भूमिका असणार आहे?
प्रथम राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने जी वर्षा सातपुते आहे तिला प्रथम आमचा राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा व संघटनेचा व इथले सामाजिक जे प्रतिनिधी समाजाचे तिला प्रथम पाठिंबा राहील. जर वर्षा सातपुतेला जर या न्याय नाही जर भेटला तर आम्ही जिल्ह्याभरात आंदोलन व रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाहीत, एवढी गवाही देतो. राष्ट्रीय चर्मकार महासंघटनेच्या वतीने प्रथम त्या पीडित महिलाला पाठिंबा व बीड शहरातील प्रतिष्ठित समाजातील बांधव पीडित महिलाला जर न्याय जर नाही भेटला तर राष्ट्रीय चर्मकार महासंघटनेच्या वतीने जिल्ह्याभरात रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.